रे स्वामी दर्शन स्वामी पूजनाच्या सोहळ्याला स्वामी पूजनाच्या सोहळ्याला स्वामी समर्थ आज पाककला कला स्पर्धा स्पर्धा हा स्वामी समर्थ मठान आयोजित केल्ली आसा या स्पर्धेन भरपूर महिलांचा प्रतिसाद लाभलेला असा पळयात सुंदरशे असे डीश केलेले असा वेगळे वेगळे पोव खूप असे वेगळे डीश असा हा सगळ्यांचे कौतुक करता कारण वर्सान वर्स स्वामी समर्थ मठान मोठे संख्येन प्रतिसाद लाभता महिलांचं पळयात तुम्ही सुंदरशे असे वेगळे डीश असा व एक काय बरो डीश आता पण आणि उत्कृष्ट अशे प्रायजीस दिलेले आसा हांगा पयलो प्रायज आसा पांच हजार पांचशे पंचावन तसेच तीन हजार तीनशे पस्तीस पण तुमी पळयात जे जवळ जवळ सेवेंटी सत्तर से मेंबरांनी महिलांनी भाग घेतलेला आणि सुंदरसे डीश आसा असा वेगळे वेगळे डीश आसा तुमी पळोवंक शकतात आनी हे दर आमी महाशिवरात्र जे आसा हे महाशिवरात्रेक आमी हांगा आ, आ, ही स्पर्धा आयोजित करता एकच नंबरात कमी डिशेन घ्या हा असे दोन डीश दलेले दो एकात नंबर सो बरे असे डीश आमच्या आमच्या हंगा वाळके साहेब जज म्हणून लाभलेले आसा तसेच पेन रोमा जे हॉटेल आसा फोड्यात त्यांचे रतीश नाईक म्हणून हे आमच्या वगडा आम्ही पयतल्यानंतर हा टी वी कलाकार सारिका शिरोडकर ही एक उत्कृष्ट अशी कलाकार असा आणि ती हगा जज म्हणू लाभलेले असा त्यांचे हा खूप खूप धन्यवाद म्हणता तुम्ही असे बरे सुंदर डीश केलेले असा खरंच कौतुक करता सगळ्यांचे आणि सगळ्यांचे मनासून काळजी सगळ्यांचे गेस्ट त्यांच्या हाती आणि बाईच्या उपस्थिती